गेल्या 10 वर्षात इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अनेक राजकीय उलथापालथी झाल्या. त्याचवेळी मतदारसंख्येतही वाढ झाली आहे. 2014 नंतर सुमारे 43,542 मतदार वाढले आहेत. यावेळच्या निवडणुकीत इचलकरंजीत 3,12,664 मतदार आहेत. त्यामध्ये तरुण आणि महिलांची संख्याही मोठी आहे. या वाढलेल्या मतदारसंख्येचा नेमका कोणाला फायदा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात इचलकरंजी शहरासह चंदूर, कबनूर, कोरोची, खोतवाडी आणि तारदाळ या प्रमुख गावांचा समावेश आहे. 2014च्या निवडणुकीत इचलकरंजी मतदारसंघात 2,69,122 मतदार होते. त्यावेळी 1,99,439 मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावल्यानं 74.30% मतदान झालं होतं. तर 2019च्या निवडणुकीच्या वेळी 2,93,283 मतदार होते. त्यापैकी 2,00,557 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्यानं 68.38% मतदान झालं होतं. यावेळच्या विधानसभा निवडणुकीसाठी इचलकरंजीत 3,12,664 मतदार आहेत. त्यामध्ये 1,58,721 पुरुष तर 1,53,881 स्त्रिया आणि इतर 62 मतदार आहेत. विशेष म्हणजे 18 ते 19 वयोगटातील 6,299 नवमतदारांचा यंदा समावेश आहे. 2019च्या निवडणुकीत इचलकरंजी मतदारसंघात 14 उमेदवार होते आणि भाजपचे सुरेश हाळवणकर विरुद्ध अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे अशी दुरंगी लढत झाली. यावेळी महायुतीचे राहुल आवाडे आणि महाविकास आघाडीचे मदन कारंडे यांच्यात चुरस असून अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनीही प्रचारात रंगत आणली आहे. यावेळी इचलकरंजी मतदारसंघात एकूण 13 उमेदवार निवडणूक रिंगणात असून 43,000 मतदार वाढले आहेत. मुळात बुधवारच्या मतदान प्रक्रियेत इचलकरंजीत किती टक्के मतदान होणार, वाढीव मतदानाचा नेमका कुणाला फायदा होणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे. कटेंगे तो बटेंगे या टॅगलाईनमुळं या निवडणुकीत वेगळं वातावरण निर्माण झालंय. अशावेळी इचलकरंजी मतदारसंघात वाढलेल्या मतदानाचा परिणाम नेमका कुणावर कसा होणार याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.